प्रकाश आंबेडकर हे सक्षम आणि अभ्यासू नेते आहेत, त्यामुळे काय निर्णय घ्यायचा तो अधिकार त्यांचा आहे. मात्र त्यांनी आमच्यासोबत यावे, त्यांच्यासाठी मी मंत्रिपद सोडतो. मात्र ते महायुतीसोबत येणार नाही, त्यांनी महाविकास आघाडीसोबत जावे. चार पक्षांनी जरी 12-12 जागा वाटून घेतल्या तरी त्यांचे 12 वाजल्याशिवाय राहणार नसल्याचा टोला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी लगावला. ते म्हणाले, रिपब्लिकन पक्ष देश पातळीवर NDA सोबत आहे. माझ्या पक्षाला लोकसभेसाठी राज्यात 2 जागा देण्यात याव्यात. दलित मतांना आकर्षित करण्यासाठी RPIला ताकद देण्याची गरज आहे. मंत्रिमंडळ विस्तारात आम्हाला न्याय देऊ असे सांगण्यात आले. मात्र अजितदादा येताच त्यांचा विस्तार झाला आणि आमचा रखडल्याची खंत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सांगलीत व्यक्त केली. प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी बरखास्त करून सोबत यावे, पक्षाच्या अध्यक्षपदासह माझे मंत्रिपद देऊ अशी ग्वाहीही त्यांनी दिली.
गावागावामध्ये अनेक मंडळं स्थापन केली जातात. कुठल्या एका नेत्याच्या पाठीमागं उभं राहण्याची मेंटॅलिटी नाही. स्वतःचा एक गट स्थापन करून लगेच ऑल इंडियाचा अध्यक्ष होण्याची एक मेंटॅलिटी आमच्या समाजात जास्त आहे. त्यामुळं लोकांनी जर ठरवलं की सगळ्या नेत्यांना एकत्र आलं पाहिजे, तर मी ऐक्यासाठी तर मी अनेक वेळेला सांगितलं आहे की बाळासाहेबांनी बहुजन वंचित आघाडी बरखास्त करावी आणि बाबासाहेबांचा पक्ष त्यांनी चालवण्यासाठी त्यांनी आमच्यासोबत यावं, त्यांना पक्षाचं अध्यक्षपद त्यांना देण्याची माझी तयारी आहे. ते जर आमच्या महायुतीसोबत आले तर माझं मंत्रिपद मी त्यांना देण्याची माझी तयारी आहे. त्यांनी आमच्या आघाडीसोबत, आमच्या महायुतीसोबत, NDAसोबत त्यांनी यावं. विनाकारण टीका करत बसून काय उपयोग नाही आहे. कारण नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत. नरेंद्र मोदी हे संविधान बदलणारे नाही, तर ते संविधान मजबूत करणारे आहेत. नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलेलं आहे. नरेंद्र मोदी यांनी बाबासाहेबांची अनेक स्मारकं पूर्ण केलेली आहेत. त्यामुळं नरेंद्र मोदी संविधान बदलतील बदलतील हे अफवा पसरवून समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये. आणि माननीय राहुल गांधींना आमचा सवाल आहे की तुम्ही भारत जोडो यात्रा का काढताय, पण 70 वर्षामध्ये तुमच्या पक्षाने काय भारत फोडला होता का? 70 वर्षामध्ये तुम्ही भारत जोडला नाही का? आता तुम्हाला काय वेळ आलेली आहे की भारत जोडूची? आणि कुणीही समाजामध्ये फूट पाडू शकत नाही आहे. नरेंद्र मोदी हे सबका साथ सबका विकासची भूमिका घेणारे आहेत आणि संविधानामध्ये सगळ्या धर्मांना समान न्याय देण्याची भूमिका आहे. त्यामुळं मग मला असं वाटतं की भारत जोडो यात्रा, आता भारत न्याय यात्रा, तुम्ही यात्रा का काढत राहा. आम्ही आमची यात्रा विकास यात्रा आहे, तुमची यात्रा ही भारत न्याय यात्रा तुम्ही काढा. पण काँग्रेसला एवढं यश मिळेल अशी परिस्थिती अजिबात नाही आणि त्यामुळं त्यांनी प्रयत्न करावा. जनता ज्यांच्या बाजूला जाईल त्यांना सत्तेवर येण्याचा अधिकार आहे. आम्हाला जनतेवर आमचा विश्वास आहे आणि जनता आम्हाला प्रचंड मतांनी पुन्हा सत्तेवर आणेल असा आम्हाला विश्वास आहे.
राज्यात किती जागा आपल्या?